नमस्कार मित्रांनो, आता आपण आहे माळशिरस मैदानात. अ, भुंगा आता सेमी पळून आलाय आणि एवढे दुखापत होऊन सुद्धा मालकासाठी जीवाचं रान करून पळाला आणि सेमी पास केलाय. आपण थोडी मिलिंद शेटबरोबर चर्चा केली आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद. अ, दादा नमस्कार.
नमस्कार.
आज अ, काय सांगशाल, भुंगा एक सगळ्यांची मनं जिंकली आज त्यांनी, काय सांगशाल त्याबद्दल?
सुंदर अशी गाडी पळाली आणि सगळ्यांचं मन जिंकलं. त्याच्यावरती भुंगावरती सर्जावरती प्रेम करणाऱ्याची आज इच्छा पूर्ण झाली. बऱ्याच जणांचं अं, असं मत होतं का भुंगा आणि घोडसा सर्जा ही गाडी एकदा अ, पश्चिम महाराष्ट्रामध्ये पळाली पाहिजे आणि तो योग जुळून आला आणि सुंदर गाडी पळाली आणि त्या प्रेक्षकांची जी अपेक्षा होती तशीच अपेक्षानुसार ती गाडी पळाली.
तर सकाळी नेमकं काय झालं होतं? कारण अ, चर्चा अशी झाली की बाबा भुंगा पळणार नाही किंवा काय, भरपूर प्रेक्षक लोक नाराज झाली होती. काय झालं नेमकं सकाळी?
अ, जेव्हा गाडी पळून आली तेव्हा गाडी थोडी टेम्पोला धडकली होती आणि गाडी थोडी उडून काट्यांमध्ये घडली. भुंगाला खूप मार पण लागला होता.
हां हां हां
पण अ, लगेच डिसिजन घेतला की बाबा डॉक्टरकडे घेऊन जातो. मी इकडून माळशिरसला घेऊन गेलो. अ, पण डॉक्टर बोला काय अशी हे नाही आहेत, थोडी अ, लागले ते मुकामार वगैरे.
हं.
त्यांनी गोळी दिली. गोळी देऊन मग लगेच मी परत बैल घेऊन इथं आलो. पण सगळ्यांनी डिसिजन घेतले. बोटगावचे आपले जगदीश शेठ असतील, अ, अरुण शेठ असतील, प्रधान शेठ असतील, त्यांची संपूर्ण टीम, आमची सगळी टम- संपूर्ण टीम होती. नाना वगैरे असतील, आमचे पप्पू शेठ असतील, परत आपले पालेबुद्रुकचे महेश शेठ असतील, म्हणजे यांनी सगळ्यांनी डिसिजन घेतला आणि बोलतं पळवायचं तर मग सगळ्यांच्या डिसिजननुसार लगेच मग पळायला आणि प्रेक्षकांची मनातली इच्छा होती त्याच्यामुळे अं, परत पळायला रेडी झाले.
ही गाडी जुळून आणायचं म्हणजे कसं नियोजन केलं होतं, काय सांगशाल?
दोन्ही मुंबईचे आहेत, जवळजवळचे, ते काही योग अं, जुळणारच होता आणि दोन्ही नामांकित नंदी आहेत, त्याच्यामुळे अं, संपूर्ण जनतेचं प्रेम पण दोघांवरती चांगले आहेत आणि त्याच्यामुळे आणि आम्ही चांगले मित्र पण आहेत, जगदीश शेठ, अरु- अरुण शेठ.
हां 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 हां
मी आपली मुंबईला पण ही गाडी पळाली होती, त्याच्यामुळे आजचं मैदानाचं योग जुळून आलं.
हं, हं, हं.
नामांकित मैदान आहे, हिंदकेसरी मैदान आहे आणि आज गाडी पळाली.
अ, मैदानाबद्दल काय सांगशाल, आयोजन वगैरे?
सुंदर, एकदम सुंदर. म्हणजे जसं ओरिजिनल हिंदकेसरी म्हणून नाव जाहीर केलंय त्याच हिशोबात तो मैदान आयोजक आहे. प्रेक्षकांचं अ, बसण्याची व्यवस्था झाली, अ, प्रत्येक गाडा मालकाचा विचार करून सगळ्या गोष्टीचं त्यांनी माळशिरसची कमिटी जी आहे त्यांनी इथे सगळ्या सोयी केलेत. फक्त आपले बैलगाडी मालक थोडे अ, आगाऊपणा करतात, टेम्पो समोर लावतात, त्याच्यामुळे नंदीचं एक भुंगा एकटा नाही, भुंगाच्या पूर्वी पण पाच नंदी टेम्पोला धडकले होते, पडले होते. त्याच्यामुळे अ, हा जो प्रकार घडला आहे टेम्पो मालकांनी पण सुधारला पाहिजे आणि आयोजकांनी पण त्यांना सांगितलं पाहिजे का बाबा तुम्ही या गोष्टी थोडी टाळा आणि पुढे आयोजक अ, बाकीचे असतील त्यांनी पण याच्यावरती जरा विचार करा.
ना आता तुम्ही हे बोलले की बाबा अपघात, पण ह्याला जबाबदार नव्याण्णव टक्के गाडा मालकच आहेत.
गाडा मालक आहे, टेम्पोवाले.
आयोजक सांगून सुद्धा गाडा मालक ऐकत नाही.
बघा, आपण गाडा मालकच जबाबदार आहेत.
हां,
जर आपण व्यवस्थित अ, आयोजकांचं ऐकलं तर या गोष्टी सगळ्या थांबतील आणि जे सुट्टी अ, झाल्यानंतर निकालात येतं, जे आपल्या अ, हे बाईक वगैरे लावतात किंवा गाड्या लावतात त्यांनी पण थोडं लांब लावा, कारण की ज्यांच्यामुळं आपला पोट भरतो तो नंदी आहे, तोच व्यवस्थित असला तर लोक प्रेक्षक इथे तुमच्या दुकानावरती खायला येतील, प्यायला येतील, तर त्यांचा विचार करून तुम्ही गाड्या लावा, एवढीच सगळ्यांना विनंती करतो.
मिलिंद दादा, मला एक सांगा, आता घाटावरती जसे यायला लागले लोकांचं प्रेम तुमच्यावरती वाढत चाललंय, काय सांगशाल त्याबद्दल?
माझ्यावरती प्रेम नाही हो, भुंगाचं हे सगळं कमवलेलं प्रेम आहे.
ही जी <laughs>
आज
ही गर्दी जर पाहिली तर नाही का भरपूर वाढत चालली, वाढत हळूहळू वाढत चालली.
ते भुंगानी स्वतःच्या पळाच्या जोरावरती मालकाचं नाव केलेलं आहे, मालकाने भुंगाचं नाव नाही केलं.
हां,
भुंगाच सगळं काय घडवतोय आणि तोच सगळं काय हे करतोय, मग आमचं काहीच नाही, सगळं त्याचंच श्रेय आहे त्याच्यामध्ये.
आजच्या सेमी बद्दल काय सांगशाल?
सुंदर सेमी पळाली. आमचे गोडगावचे जगदीश शेठ असतील, अरुण शेठ असतील, प्रधान शेठ असतील, त्यांची संपूर्ण टीम आहे आणि आमची सगळं टीम, यांच्या सगळ्यांचं डिसिजन आणि मन जुळून आलं आणि पळवण्याचा डिसिजन घेतला. आणि आमचीच संदीपभाई माळी यांचा हरण्या होता आणि आमच्याच घरातलाच बैल बोलेल मी, विनायक शेठ देशमुख आणि जितेंद्र शेठ देशमुख यांचा नवीन घेतलेला देवा होता. सुंदर गाडी पळाली आणि घासाघासीमध्ये निकाल झाला. सुंदर गाड्या पळाल्या, आमच्याच घरच्या गाड्या होत्या.
बबलू चाचा ड्रायव्हिंग भुंगाला किंवा सर्जाला बबलू चाचा होत्या ड्रायव्हिंग करायला, काय सांगशाल चाचा चाचा ड्रायव्हिंग?
बबलू चाचा झाले, नाना झाले, बारीक ड्रायव्हर झाले, अटील ड्रायव्हर झाला, परत असे आपले हे जे आठ दहा जे ड्रायव्हर आहेत, मुशरफ ड्रायव्हर झाला, हे नंदी एकदम प्रोफेशनल हे करतात आणि जुने जाणते आहेत, यांना आपण मालक म्हणून कोणी सांगायची गरज लागत नाही. यांच्या हाताखाली बैल गेल्यानंतर ते आपोआप कळतं कुठला बैल कसा आणायचं, कुठं कट करायचं, कुठं स्पीड वाढवायचं, यांना बरोबर माहिती आहे. ते आपल्या आपल्या हिशोबाने बरोबर हाणतात गाडी.
आता परत इथं सोळा तारखेला हिंद केसरीच मैदान आहे, तर भुंगाचं नियोजन वगैरे कसं असणार आहे काय?
भुंगाचं नियोजन नाही अजून केलं, कारण की उद्या भुंगाची परिस्थिती काय आहे, कसं करतोय, काय किती काय होतं, त्याच्यावरती डिसिजन दोन दिवसात घेऊ आणि मग पळवायचा का नाही पळवायचा ते नाना वगैरे, नानांची संपूर्ण टीम आहे ती डिसिजन घेतील, कारण की ते चोवीस तास त्याच्यासोबत असतात.
हम्म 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 हम्म
आपण का मैदानाच्या एक दिवस पहिला येतो आणि मैदानाच्या दिवशी आपण बैल बघतो, पण नाना आणि बाकीचे लोक डिसिजन घेतील.
हम्म. आज म्हणजे नाही का थोडक्यात पेडगावला दोन्ही नंदी नानांच्या दावणीचे फायनलला होते, आज म्हणजे एकाचं हे झालं, काय काय वाटते, काय भावना?
हा, सुंदर सुंदर लढत दिली.
हम्म
सेमी बघितली मी आता व्हिडिओमध्ये, कडेला असून एकदम टॉपनी होती, पण शेवटी नशिबाच्या आणि नानांना बकासुर जितला तरी तेवढाच आनंद झाला, कारण की नाना नानांची दुखापत पण झाली, नाना छकड्यावरून पडले.
हम्म नशिबाचा भाग. हां हां हम्म
पण आता तुमच्यासारखे आपले मित्रमंडळी यूट्यूबवाले बरेच येत होते, त्याच्यामुळे नानाची तब्येत बघायला गेलो पण नाही मी. नाना थोडे झोपून तर छातीला मार लागलाय, पण सुंदर गाड्या पळाल्यात.
हम्म हम्म.
बकासुर जितला तरी नानांना तेवढाच आणि आम्हाला पण तेवढाच आनंद झाला.
ठीक आहे, धन्यवाद दादा, शुभेच्छा तुम्हाला फायनलसाठी.
धन्यवाद.